ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
1923 ते 1930 पर्यंत केशवराव जेधे यांनी तन मन धनानं या मेळ्याच्या उन्नतीसाठी परिश्रम केले. सतत 7 वर्षे या मेळ्यासाठी केशवरावांनी पद्यरचना केली. प्रसंगी काही गाणीही गायली. इसवी सन 1925 साली मशीनगनी सत्यशोधक दिनकरराव जवळकरांच्या देशाचे दुश्मन पुस्तिकेचे प्रस्तावनाकार म्हणून त्यांना न्यायाधीश फ्लेमिंग यांनी 6 महिन्यांची शिक्षा सुनावली होती. पुढे न्यायाधीश लॉरेन्स यांच्या कोर्टातील फेर अपिलात ते निर्दोष सुटले. परंतु काही दिवसात त्यांना येरवडा जेलमध्ये बंद राहावे लागले. सत्यशोधक मताचे पत्र, विजयी मराठा आणि रामचंद्र लाडांचे मजूर पत्राला त्यांनी मदत केली. त्यांनी श्री शिवस्मारक पत्रही चालविले. मात्र ते अल्पजीवी ठरले. महाड आणि पुणे येथील पार्वती मंदिर सत्याग्रहात ते सहभागी झाले होते. पुणे नगरपालिकेचे सदस्य इसवी सन 1925 असताना जेधे यांनी एक अविस्मरणीय ऐतिहासिक ठराव नपमध्ये मांडला. पुणे येथील बुधवार पेठेत महात्मा फुले यांचे उचित स्मारक व्हावे म्हणून फुले यांचा पुतळा उभारणीचा ठराव मांडला. या ठरावाला सनातन्यांनी सदस्यांनी माकडचेष्टा करून विरोध केला. ल. ज. आपटे यांच्या अध्यक्षतेखाली 4 सप्टेंबर 1925 रोजी या ठरावावर चर्चा झाली. केशवराव जेधे, वायाळ, सणस, विठ्ठलराव झेंडे या ठरावाच्या बाजूने असलेल्या नप सदस्यांनी सनातनी सदस्यांनी बहुमताच्या जोरावर कोंडी केली. दरम्यान केशवराव जेधे, वायाळ, सणस, विठ्ठलराव झेंडे यांनी सभात्याग केला. त्यानंतर ग. म. नलावडे लिखित आणि विश्वनाथ महादेव फुले यांची प्रस्तावना लाभलेली सत्यशोधक का ख्रिस्तसेवक ही महात्मा फुले यांची असंसदीय भाषेत बदनामी करणाऱ्या पुस्तिकेची मुद्दामहून याच दिवशी दुसरी आवृत्ती प्रकाशित करून सभागृहात वितरित करण्यात आली. त्यामुळे झाले असे की सनातनी सदस्यांनी माकडचेष्टा करून केशवराव जेधे यांचा हा क्रांतिकारी ठराव हाणून पाडला. तिकडे हा ठराव फेटाळल्याने सत्यशोधक दुःखी झाला. दुःखी होऊन तमाम सत्यशोधक भानावर आला. ज्योतिरावांचे चुलत नातू सत्यशोधक गजानन गणपतराव फुले यांनी नप सदस्य बाबुराव फुले यांच्यावर फुले यांची बदनामी केली म्हणून न्यायाधीश फ्लेमिंग यांच्या न्यायालयात फिर्याद दाखल केली. बाबुराव फुले आणि विश्वनाथ फुले यांचा संदर्भाने मराठी मुलाखत विशेष सभा घेऊन निषेध करण्यात आला. अमरावती येथे याच वर्षी भरलेल्या अखिल भारतीय दुसऱ्या ब्राह्मणेतर काँग्रेस परिषदेमध्ये प्रस्तुत प्रकरणाचे.